Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
लग्नाच्या आधी पोरी नासवणारी आमची पोरं आहेत, कारण आम्ही खानदानी पाटील आहे असं म्हणणारा हा बाप त्याच्या पोराकडनं काय अपेक्षा करणार? अशा पद्धतीनं नालायक बिघडलेली जी कार्टी आहेत त्यांचा बापच ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचा बिघडलेला आहे. कुणी केले पंडित देशमुखच्या तुकडे तुकडे, कुणी त्याचा गळा कापला, कुणी त्याची जीभ कापली, कुणी त्याच्या तोंडामध्ये लघुशंका केली, हे आतापर्यंत काय आलं नाही? जर हे सगळे निर्दोष आहेत ना, पण कुणीतरी हे केलंय ना, मग ते का नाही सापडलं?
एवढा ड्रामा ज्या बुद्धिवंतांनी केला त्या बुद्धिवंतांना एवढंही कळालं नाही की फॉर्म भरताना सूचक लागतो. त्यामुळे हा फक्त दिखावा होता. हे फक्त दाखवण्यासाठी, इकडं काहीतरी वेगळं घडतंय हे दाखवण्यासाठी केलेलं षडयंत्र होतं. त्यामुळं अनगरमध्ये झालेलं सगळं आपण अनुभवलं, बघितलंय, परंतु काहीतरी वेगळं आहे असा दाखवण्याचा जो प्रयत्न केला होता त्याला चपराक बसलेली आहे.
हो, सर्वसमावेशक विचारा सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांना विचारा.
दादा, हा सर्वसमावेशक ना. ठीक आहे.
ओके.
Balraje Patil यांनी ज्या पद्धतीनं काल हातवारे करून अजित पवारांना थेट इशारा दिलेला आहे, एक प्रकारे राष्ट्रवादीला हा डिवचण्याचा प्रयत्न आहे.
दादा, काय
आपण कशा पद्धतीनं बघताय? बाळराजेंची हिस्ट्री काय आणि राजन पाटलांचा आणि आपला वाद नेमका काय?
नाद करू नका असं म्हणलेलं आहे त्यांनी.
हे पहा, त्यांचा नाद त्यांनी अजितदादाला चॅलेंज करायचा सोडून द्या, त्याची लायकी नाही आहे. हा Balraje Patil हा खुनी आहे, मर्डरर आहे, 302 कलमाचा आरोपी आहे. खालच्या न्यायालयामध्ये 20 वर्षापूर्वी निर्दोष मुक्त झाला आहे. 20 वर्ष झाली तरी हायकोर्टात अपिलात आहे राज्य सरकार. सरकार पक्ष अपिलात 20 वर्ष झालं आहे आणि हायकोर्टात केसच बोर्डावर येत नाही. म्हणजे हायकोर्टाची यंत्रणा हे लोक मॅनेज करू शकतात, तर खालच्या लेवलचा ग्रामपंचायत नगरपंचायत लेवलचे अधिकारी मॅनेज करणं यांच्यासाठी हाताचा मळ आहे. आणि त्याच्यामुळंच Ujjwala Thite यांचा अर्ज जो आहे तो बाद केला गेलेला आहे, तो बाद झालेला नाही आहे. हा पंडित देशमुखचा मर्डर जो आहे तो या लोकांनी, याच बाळराजे पाटलांनी केला जो चॅलेंज करतोय. आणि यांचा बाप, या बाळराजे पाटलांचा बाप म्हणजे कोण, तर Rajan Patil. हे Rajan Patil जाहीर सभेमध्ये काय म्हणाले होते की माझ्या पोरांनी 17 वर्षी 302ची कलमं भोगलेली आहेत आणि तुम्ही आम्हाला भीती दाखवणार. अशा पद्धतीनं गुंडागर्दीचं, दादागिरीचं, दहशतखोरीचं जाहीर प्रदर्शन करणारा नेता जर त्या ठिकाणी असेल तर त्याच्या पोरांच्याकडनं वेगळी अपेक्षा काय करायची?
15 दिवस.
वयाच्या 17 वर्षी 302ची कलमं भोगणाऱ्या पोरांचा अभिमान बाळगणारा बाप ह्या भारतात तरी कुठं असेल का? आपल्या पोरांचा अभिमान तहसीलदार झाला, कलेक्टर झाला, IPS झाला, IAS झाला, 12वी पास झाला, IIT pass झाला, परदेशात शिक्षणाला गेला तर बापाला अभिमान वाटतो. परंतु या राजन पाटलाला आपली पोरं 302ची कलमं भोगून आल्यात ह्याचा अभिमान वाटणारा हा Rajan Patil हा किती मस्तवाल आणि मस्तीखोर आणि दंगेखोर आणि दहशतवादी आहे हे सगळ्या महाराष्ट्राला आता लक्षात यायला लागलेलं आहे. आणि त्याचाच परिणाम पोरांना अशा पद्धतीचं प्रोत्साहन दिल्यामुळं आज 45 वर्ष ज्या पवार कुटुंबाने यांना आज मोठं केलं, ज्या पवार कुटुंबाच्या जीवावर यांचा कारखाना उभा राहिला, ज्या पवार कुटुंबाच्या जीवावर यांच्या संस्था उभा राहिल्या, ज्या पवार कुटुंबाच्या जीवावर यांचं एवढं मोठं आर्थिक साम्राज्य उभं राहिलं, ज्या पवारांनी, ज्या अजितदादांनी पैसे दिले PDCC बँकेतनं म्हणून यांच्या या लोकनेते कारखान्याला भाग भांडवल मिळालं, त्यावेळेला तुम्हाला अजितदादांच्याकडे भिका मागायला जाताना लाज नाही वाटली? ज्या नगरपंचायतीची निवडणूक बिनविरोध झाली म्हणून आज त्या ठिकाणी अजित पवारांच्या नावानं त्या ठिकाणी चॅलेंज करताय, ती नगरपंचायत कुणी दिली या राजन पाटलाला विचारा. ती नगरपंचायत अजितदादांनी दिलेली आहे आणि त्याच नगरपंचायतीच्या बाहेर उभारून तुम्ही अजितदादाला चॅलेंज करता.
झेंडा जाळला.
15 दिवस झेंडा जाळला पक्षाचा. आज तुमचा झेंडा पक्षाच्या स्थापनेपासून हा झेंडा खांद्यावर तुमच्या होता म्हणून तुम्ही आमदार झालात, म्हणून तुम्ही राज्यमंत्री झालात, म्हणून तुमच्या संस्था उभा राहिल्या, म्हणून तुमचे कारखाने झाले, म्हणून तुम्हाला निवडणुका जिंकता आल्या, म्हणून तुमचं एवढं साम्राज्य उभं राहिलं. आणि आज ज्यांच्या जीवावर हे साम्राज्य उभं राहिलं त्या अजितदादांना तुम्ही चॅलेंज करता. हे किती कृतज्ञ आहेत हे देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात घ्यायची गोष्ट आहे. जर एखादी जरी गोष्ट भारतीय जनता पार्टीकडून यांच्या बाबतीमध्ये जर चुकीची झाली, यांच्या चुकीच्या कामाला जर देवेंद्र फडणवीस यांच्याकडून पाठराखण नाही घातली गेली तर उद्याच्याला हीच भाषा देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीमध्ये हा बाळराजे वापरल्याशिवाय राहणार नाही. हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्षात घ्यावं. हे भाजपमध्ये इतके हलकट आणि नालायक आणि भंगार लोक तुम्ही घेतलेले आहेत, त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीचं आणि मुख्यमंत्र्याचं नाव त्या ठिकाणी बदनाम होणार आहे. हे काय लायकीचे, त्यांचा बाप सांगतो 17व्या वर्षाच्या अगोदरच आमच्या पोरांनी पोरी नासवल्यात असा अभिमान बाळगणारा हा Rajan Patil आहे. बाप जर आमच्या आया बहिणींना नासवण्यासाठी प्रोत्साहन देत असेल का, तर आम्ही खानदानी पाटील आहे. खानदानी पाटील असल्याचा अभिमान बाळगून मुली नासवण्याला प्रोत्साहन देणारा म्हणजे पोरांनी बलात्कार करावेत, मुली उचलून न्याव्यात, त्यांना वापरावं आणि फेकून द्यावं, आणि हे का करावं तर आम्ही खानदानी पाटील आहोत म्हणून आम्हाला त्याचा अधिकार आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान वाटतो, असं जाहीरपणे वक्तव्य आज या राजन पाटलांनी केलं. काय त्याच्या पोरांकडनं अपेक्षा करायची? बापच जर त्या ठिकाणी असेल असा वागत असेल, बापाचं जर अशा पद्धतीचे संस्कार असतील तर ह्या पोरांच्याकडनं काय त्या ठिकाणी चांगल्या वर्तणुकीची अपेक्षा करायची? मोहोळ तालुक्याने किंवा आमच्या जिल्ह्याने असल्या लोकांच्या हातात नेतृत्व द्यायचं, अशा लोकांना त्या ठिकाणी आम्ही सत्ता हातात द्यायची. ही नगरपालिका छोटा विषय आहे, परंतु एकूणच राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये आणि सत्ता कारणामध्ये या ठिकाणी अशा पद्धतीची माणसं त्या ठिकाणी नसायला पाहिजेत. याच्याकरता वेळ प्रसंगी पक्षाचा राजीनामा देऊन यांच्या विरोधामध्ये लढलो आणि यांचा आमदार जो आहे तो पराभूत करून आम्ही सगळ्यांनी दाखवला. त्यामुळं कालचा नगरपंचायतीचा Ujjwala Thite यांचा जो अर्ज बाद झालेला आहे असं सांगितलं जातं, तर तो बाद झाला नाही, तर तो बाद केला गेलेला आहे. महाराष्ट्राला खरं वाटत नाही, त्या बिहारपेक्षा वाईट परिस्थिती आपल्या महाराष्ट्रातल्या या मोहोळ तालुक्यामध्ये आहे. आम्ही काय संघर्ष या ठिकाणी करतोय आणि काय लेवलला जाऊन करतोय, कशा पद्धतीने यंत्रणा वापरली जाते. अरे त्या बाळराजे पाटलांनी जो पंडित देशमुखचा मर्डर केला, त्या मर्डर केलेल्याच्या संदर्भामध्ये निर्दोष सुटल्यानंतर राज्य सरकारच्या वतीनं अपील केलंय 2005 साली, आज 2025 साल झालं, अजून केस बोर्डावर येत नाही. मग कुणी केला मर्डर? 13 आरोपी होते, त्यात 13च्या 13 निर्दोष सुटले. म्हणजे कुणीतरी एक तर 14वा व्यक्ती तरी असेल, 15वा व्यक्ती असेल, मर्डर केला कोणी, कुणी केले पंडित देशमुखचे तुकडे तुकडे, कुणी त्याचा गळा कापला, कुणी त्याची जीभ कापली, कुणी त्याच्या तोंडामध्ये लघुशंका केली, हे आतापर्यंत काय आलं नाही. जर हे सगळे निर्दोष आहेत ना, पण कुणीतरी हे केलंय ना, मग ते का नाही सापडलं? आणि मग त्याच्यामध्ये राज्य सरकार पक्षाकडनं अपिलात गेल्यानंतर अद्यापर्यंत ही केस बोर्डावर कशी आली? 20 वर कोर्ट रात्रीचं सुद्धा चालतं इमर्जन्सी मॅटरमध्ये, ह्याच्यामध्ये इमर्जन्सी नाही. 20 वर्ष आज हायकोर्टामध्ये हा मॅटर आजपर्यंत बोर्डावर लागत नाही. म्हणजे जर हे लोक हायकोर्टाची यंत्रणा मॅनेज करू शकतात पैशाच्या जीवावर, ताकदीच्या जोरावर, तर मला सांगा नगरपंचायत म्हणजे आज कालपर्यंत ग्रामपंचायत होती, आजचा जो नगरात त्या ठिकाणचा जो मुख्याधिकारी आहे म्हणजे याचा अर्थ तो ग्रामसेवक लेवलचा आहे. कालपर्यंत ग्रामपंचायत होती, त्या लेवलची यंत्रणा कागद मॅनेज करायला काय लागतो यांना? त्यामुळं हायकोर्टाची यंत्रणा जे लोक मॅनेज करू शकतात ते लोक ह्या अर्ज बाद करण्यासाठी एवढ्या खालच्या स्तरावरची यंत्रणा 100% मॅनेज करू शकतात. अजून एक गोष्ट चेक करून बघा, काल दुपारी 3 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत नगरपंचायतीला आतून कुलूप लावलं गेलं होतं. आत काय चाललं होतं, आत काय चाललं होतं CCTV कॅमेरे काढून बघा. काल 3:30 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत नगरपंचायतीचे दरवाजे बंद करून आतमध्ये काय चाललं होतं हे सगळं षडयंत्र शिजत होतं. आणि त्याच्यामुळं यांनी काय केलेलं आहे, एक तर ते सूचकाची सही कुठलं तरी आज पेनचं खोडणारी सुद्धा रबर आलेले आहेत, टेक्निक वापरलंय, पेनचे खोडलं जाणारी रबर आलेले आहेत, ते वापरून एकतर सही गायब केली किंवा त्या सहीला स्कॅन करून उमेदवाराची सही स्कॅन करून त्या ठिकाणी परत रिप्रिंट केली आणि फक्त सूचकाची सही गायब करून तो कागद पुन्हा इन्सर्ट केला, असं सुद्धा केलं असण्याची शक्यता आहे.
टेक्निक वापरलं म्हणलंय तुम्ही.
आणि ह्या सगळ्यामध्ये हे जे षडयंत्र आहे, काय प्रॉब्लेम होता निवडणुकीला सामोरं जायला? त्या उभारल्या असत्या, समजा निवडून आल्या असताना पडल्या असत्या, लोकशाही जिवंत राहिली असती. 70 वर्ष झालं आज त्या गावामध्ये निवडणूक होऊ दिली जात नाही. आज त्या ठिकाणी ठोकशाही जिवंत राहण्याच्या करता, लोकशाहीला संपवण्याकरता जर यंत्रणा काम करत असेल तर याच्यावेळी शोकांतिका कुठली नाही. राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांनी याची दखल घेतली पाहिजे, राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांनी याची चौकशी नेमली पाहिजे आणि सगळ्यात पहिल्यांदा returning officer, co returning officer suspend केले पाहिजे आणि ह्या सगळ्या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी नेमली पाहिजे, ही माझी मागणी राहील.
या संदर्भात तुम्ही पक्षश्रेष्ठींशी काय चर्चा केलेली आहे का? कारण अजित पवारांना देखील बाळराजेंनी आव्हान दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांशी असतील किंवा तहसीलदार यांच्याशी काय तुमचं बोलणं झालेलं आहे का?
माझा फोनच उचलत नाहीत कालपासून कुठलाच अधिकारी, म्हणजे विचार करा दबाव किती आहे. आज सत्ताधारी पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, अरे एक सामान्य नागरिक म्हणून तरी माझा फोन उचलला पाहिजे. नेहमी फोन उचलतात, मला 100% मला कोणाला ॲलिगेशन करायचं नाही, सगळे नेहमी फोन उचलतात, पण मला डाऊट आहे की हे सगळे प्रचंड दबावात आहेत. म्हणूनच माझं अपील आहे राज्याच्या चीफ इलेक्ट्रल ऑफिसर किंवा राज्याचे निवडणूक आयुक्त यांनी या संदर्भात हस्तक्षेप केला पाहिजे. या प्रकरणाची सखोल तपासणी. मला सांगा, आता आम्हाला कोर्टामध्ये अपील करायचं आहे, ठीक आहे. कोर्टामध्ये अपील करण्याच्या करता आम्हाला आमचा अर्ज का बाद झाला, का बाद केला गेला याची सर्टिफाईड कॉपी लागते, प्रमाणित प्रत. काल ईमेल केलेला आहे, अजूनपर्यंत प्रमाणित प्रत दिली जात नाही. म्हणजे दुपारी 3 वाजताच्या आत आम्हाला त्या ठिकाणी आज कोर्टामध्ये अपील करता येऊ नये ह्याच्यासाठी सुद्धा म्हणजे न्यायालयात जायचे सुद्धा मार्ग बंद. विचार करा, यंत्रणा किती दबावात आहे. का दिलं जात नाही आतापर्यंत आम्हाला सर्टिफाईड कॉपी? आता दुपारच्या 12 वाजल्या, अद्यापर्यंत सर्टिफाईड कॉपी दिली गेली नाही. का दिली गेली नाही ह्याचा मला उत्तर त्या ठिकाणी दिलं पाहिजे. राज्याच्या मुख्य निवडणूक आयुक्तांना आत्ताच्या आत्ता विचारा की या ठिकाणचा जो तहसीलदार आहे सचिन मुळीक, जे सध्याचे आरो आहेत, आणि त्या ठिकाणचा बदर नावाचा जो मुख्याधिकारी आहे, अद्यापर्यंत आम्हाला आमचा अर्ज बाद करण्यामागची कारणं नमूद असलेली सर्टिफाईड कॉपी अद्यापर्यंत का दिली गेली नाही? याच्यामध्ये अजून काय षडयंत्र का, तर आम्ही परत कोर्टात जाऊ नये याच्याकरता, म्हणजे न्यायालयामध्ये दाद मागण्याचे मार्गसुद्धा आमचे बंद करायचे, हे षडयंत्र आहे. हे तुमच्या सगळ्याच्या साक्षीने घडतंय. Ujjwala Thite इथं आहेत, त्यांच्या आज आम्ही सगळं अपील तयार करून बसलेलो आहे, परंतु आमच्या हातामध्ये आमच्या अर्जाची सबमिट केलेल्या अर्जाची प्रत, सर्टिफाईड प्रत आणि त्याचबरोबर आम्हाला आणि आमचा अर्ज का नाकारला गेला, का अवैध केला याची कारणं दर्शवणारी प्रत ही अद्यापर्यंत आम्हाला दिलेली नाही.
अजितदादांशी या संदर्भात चर्चा झालेली आहे का?
रोहित पवार असं म्हणतात की रोहित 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 पवारांनी ट्विट केलेलं आहे की
अजितदादांशी या संदर्भात चर्चा झालेली आहे का?
रोहित, हा.
कुठेतरी ही जी मानसिकता आहे ती योग्य नाही आहे, कारण.
मला वाटतं सगळ्यांनी आपल्या भावनावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. विजयोत्सव साजरा केला पाहिजे, त्याबद्दल कुठलंच अडचण नाही. पण एक आपण पाहिलं पाहिजे की ही परिस्थिती निर्माण का झाली? इथं काहीतरी वेगळं घडतंय अशा पद्धतीची भावना तयार केली, अनगरला बदनामी करायचा प्रयत्न केला, त्यासोबत ते स्थानिक नेतृत्वावर आरोप करण्याचा प्रयत्न झाला. आणि अनगर जेव्हा बिनविरोध होत होतं तेव्हा कुणाला तरी फॉर्म भरू देत नाही अशा पद्धतीचा माहोल तयार केला गेला. ॲक्च्युली फॉर्म भरण्यासाठी कोणी गावातच गेलं नव्हतं आणि गावात न जाता सोलापुरात बसून आणि मोहोळमध्ये बसून किंवा अन्य कुठंतरी बसून आम्हाला फॉर्म भरायला प्रोटेक्शन द्या अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली होती. परंतु ज्या ठिकाणी फॉर्म भरायचा त्या ठिकाणी सातत्यानं पोलीस बंदोबस्त होता, पण अशी कुठली परिस्थिती नव्हती. आणि शेवटी जेव्हा ते फॉर्म भरायला गेले तेव्हा मला तर आपण सगळ्यांनी बघितलं असेल, एकही माणूस तिथं नव्हता. अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीचं दहशत तिथं आहे, अशा पद्धतीचं एक कुभांड रचायचं काम त्यावेळी झालं. आणि आपण बघितलं की अगदी सुखरूप फॉर्म भरला, सुखरूप माघारी आले, 5 वाजता पोचले, 11 वाजता. हा ड्रामा करायची काय आवश्यकता होती? आणि एवढा ड्रामा ज्या बुद्धिवंतांनी केला त्या बुद्धिवंतांना एवढंही कळालं नाही की फॉर्म भरताना सूचक लागतो.
त्यामुळे हा फक्त दिखावा होता. हे फक्त दाखवण्यासाठी इकडं काहीतरी वेगळं घडतंय हे दाखवण्यासाठी केलेलं षडयंत्र होतं. त्यामुळं अनगरमध्ये झालेला सगळं आपण अनुभवलं, बघितलं आहे, परंतु काहीतरी वेगळं आहे असा दाखवण्याचा जो प्रयत्न केला होता त्याला चपराक बसलेली आहे. आणि त्यांना फॉर्म भरून निवडणूक लढायचीच नव्हती किंवा लढण्याची क्षमताच नव्हती, फक्त त्यांना इथं प्रसिद्धी मिळवायची होती आणि इथं प्रचंड दहशत आहे असं वातावरण तयार करायचं होतं.
उमेश पाटलांच्या वैयक्तिक स्वार्थाचं थेट अजितदादांना टार्गेट करावं, वैयक्तिक स्वार्थामुळे घडलं सगळं.
बिलकुल आपल्याला याच्यापेक्षा वेगळं काय सांगणार मी. स्थानिक पातळीवर आपण बघतो, आज अनगरकर जेव्हा बोलले तेव्हा तुम्ही म्हणताय खूप खूप खालच्या पातळीवर बोलले, त्याचवेळी त्यांचे विरोधक पाटील बोलले तेव्हा ते कुठल्या पातळीवर बोलले याची चर्चा झाली पाहिजे. तेव्हा भाषेचा स्तर दोघांनी राखला पाहिजे, एकाने भाषा राखून स्तर कसा राखून चालेल. तेव्हा दोन्ही बाजूने एकमेकाला सन्मानाची वागणूक दिली पाहिजे, सन्मानानं बोललं पाहिजे आणि राजकारण व्यक्तिगत पातळीवर नेलं नाही पाहिजे. तर राजकारणातल्या आचारसंहिता सगळ्यांनी पाळल्या पाहिजेत, विजयी झालेल्या उमेदवारांनी पाळल्या पाहिजेत आणि पराभूत झालेल्या लोकांनी पाळल्या पाहिजेत.
रोहित पवारांनी ट्विट केलंय की भाजप.